तर अगोदर आरुषला आणि सन्याला जेवाय देते या.
छोटी गँग.
छोटे गँग लावून लावून खावा. मटण हाय ह्यात पातळ, पुन्हा ते सुक्क दिलंय.
कुणाला लावायचं?
<laughs> एकामेकाला लावाय पुसायचं आणि खायचं. तुला काय द्यायचं ग?
चिमणा तुला जेवण करायचं ये.
बुंगे धर खाय, धर ठेव खा ताट खाली.
खाली नको.
तो बुंगाबाईला घ्या मधात कुठंतरी.
या बघ, भाताचं काळं नाही तर ताटात ठेवलंय आणि ही काळा आहे तर ही खाली ठेवलंय.
बरोबर आहे ना.
फरशी घालवायला.
ते पळत होत हे घरात आणलं या.
चल की ये. ये माझी माय. खायला जेवण यांना.
पळी आणवत आहे, पळी विसरले मी परत.
चिकन पाहिजे.
आहे सोने, तुला घे काय घ्यायचं ते तरी कापते.
हा हा.
ए, जेवायचं का नाही?
मग थंडी वाजती.
जेवायचं जेवायचं ना.
बुंगे उठ मटण खायला. अगं मामाचं मटण खा, पुन्हा गेला वर्षभर खाय नाही घावत. मग काय घे की का तुला काय द्यायचं काय आता पाहुणे?
कैरी बी आहे का?
हम्म. काय कांदा पण आणावा.
काय काय
अगं आणलाय की हिने.
कुठे कोकण तुम्हाला घ्यायचं?
वाटतं तू असलं मटण फिटन खाल्लं तर तुला पोरगी देणार.
मग चवीच नाही काय.
त्याला तुला पोरगी नाही पाहिजे?
मग काय पाहिजे?
पोरग फक्त पोरगच ना बस झालं. तो खाऊ. घ्या. तर इथं बाप्पानं बनवलेलं.
दम नाही का? मामाचं मटण खायचंय मला.
कसं झालं सांगताय ना, तरीला काय आहे, तरी कशी कधी बी येते.
पण हे जेवढं मसाला टाकलंच नाही की तू, तरी पण कसं काय छान आहे बरं दिसाय.
आणि झणझणीत पण.
थोडाच होता मसाला.
बस.
बस.
तिखट पण
त्याच्यातला मटकीला टाकला थोडा, त्याला टाकला.
ए सोने घे, तुला काय घेऊ?
हम्म.
कसला मसाला? मी मी घेते ना, मला मटण नको बाबा,
सोनीला देते.
मग काय
मग काय घेऊ?
मी घेते ते.
निरगुडी मसाला. हे काळ हे लाल असं कसं पाहिजे? हम्म.
तुमच्या हाताने घ्या.
दे हे.
नाही तुमच्या हाताने घ्या.
तरी को पाहिजे का? येत आहे त्याला. हे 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 खा, वेगवेगळंच खावा तुम्ही.
नका.
ए वेगवेगळं खा की, तुला हे पाहिजे ना?
मला सोन्या मला कधीच नाही आवडत.
नाही आवडत?
हा हा नुसतं असलं असलं आवडतं.
मग तू घरात कशाला जात?
शिजलंय का बघायला जात होते.
झालं?
छान झालंय.
आणि हळू आणि मला तर इतके हसू हसू सांगते.
हसून कुठे सांगितलं, हळू सांगितलं तर तुझ्या वेळेस केला.
करू का बंद?
टोपला घ्या.
इथनं विचारायला सुरू करू.
हम्म.
आरुष, सन्या, भाजी कशी झाली?
हा. मस्त छान, फक्त थोडी तिखट आहे.
हम्म, तुला ग, तुला हिला मटके बनवली आहे, हिला खायचं नाही. हे तू कसं वाटतं या तुला?
गार गार.
मी चांगलं वाटतंय आणि मटण मी चांगलं.
तुमचं तुमचं काय म्हणणं आहे? आहे ना चांगलं?
त्यांचं म्हणणं आहे.
हा, आणि माझं म्हणणं तर का नाही, बघा मला कलेजी आवडते या.
त्यांना म्हणजे
ही माझ्या भावाचं मटण अजून खाल्लं नाही, खाल्लं तुम्हाला सांगते. आणि तुम्ही म्हणसान की बाप्पाला जेवायला नाही बसवलं, कारण आम्ही सगळेजण सकाळपासून उपाशी आहे, टायमिंग लय झालेला आहे. आणि छोकलीचा पप्पा गेलता नन्याला आणायला, तर नन्याला काय पाठवलं नाही, मग ते यायला लागलं. तर मग बाप्पाचं असं म्हणणं आहे की ते आल्यावर, ताजे आल्यावर आम्ही जेवतो, तवर तुम्ही घ्या जेवण करून, कारण मला बी दम काय निघा नाही. आता आम्ही काय त्यांची वाट बघत नाही आणि आमचं आम्ही खायला चालू करतो. मग बप्पाच्या टायमाला बप्पा आणि कारभार जेवायला बसला ना, मग त्यांच्या दोघांना विचारू की टेस्ट कशी आहे कलेजीची. बप्पांना कलेजी खाल्ली नाही कधी.
हा.
बुंग्या जेव की, तुझ्या वाटणीच्या डल्ल्या मी खाती, बस खाली.
मामाचं मटण खायला ये.
अगं असा कुठं तर मामा आहे का की तो मामा हॉटेलला नेऊन तुम्हाला चारतो, पण आपल्या
काढायचंय म्हणून. तू खातो का? ते मला पाणी आहे.
काय?
कोणतं घेतो का? घे आपल्या मला आवडीचं.
आमची जेवणा बिवणं झाल्यात आणि बप्पा निघालाय
हिला एक दे.
हिने वेली की.
पुण्याला. आरुष इथंच राहणार आहे उन्हाळ्याच्या सुट्टीला, आहे ना आरुष?
हम्म.
परत आम्ही जाणार आहे का नाही? आम्ही सगळे जाणार आहे. सण्याला जायचं होतं, तर नीटनेटकं राहावा.
आम्ही नीट नाटकच राहणार आहे बाई, आम्ही कसं राहणार आहे?
माझी गाडी घेऊन जाणार आहे.
रोज खाणार, रोज पाणी पिणार
मग काय उगाच फेकते
हां
आणि रोज कामाला जाणार.
इकडून तिकडून.
बया,
आंघोळ कर, नीटनाटके आंघोळ कर, नीटनाटकं डोकं विचर,
आणि दात नाही घासणार.
सगळं सांगत आहे.
मग काय तर कपडे बिपडे धुतल्यावर वाळा घालत जा बाहेर वलानीला.
नीटनाटकं
हा, वर चिमटा बी लावत जा कपड्याला, नाही तर उडून जाते.
नीटनाटकं
उन्हाळा दिवस आहे,
नीटनाटकं नीटनाटकं ही कर.
आमच्या इथं चार दिवस जरी कपडे राहिले ना तरी हलत नाही.
साबण लावून धुत जावा.
काय होत नाही, हलत नाही.
ग्रिल आहे ना, ग्रिल आहे ना पुढं.
हल नाही.
हं. काय काय लिहिलंय?
चार दिवस कपडे राहिले तर जळून जाईल की.
काय लिहिलंय म्हणतोय?
ग्रिल आहे म्हणतोय, ग्रिल.
आरुषाचं आता कसं राहतोय काय माहिती.
काय
आरुषच राहत नाही, दमच काढत नाही तो.
काय
आता त्याला जबरदस्ती ठेवायला लागेल इथं. राची ना रे, इथं ये, इथं पप्पाला जाऊ दे का?
हा?
पप्पाला जाऊ दे का? पप्पा म्हणतोय इथंच राहता शाळेला बे.
नाही,
का?
तिथं शाळा आहे माझी.
इथं बी आहे का?
पहिलं खाऊन घ्या आणि मग बोला.
इथं पण आहे.
इच्छा.
पप्पा शिवाय करमतच नाही का ना? का रडचीन पप्पा गेल्यावर?
नाही.
खरं
त्याला करमन, पण मला करमायचं नाही तिथे.
का?
मग
सवय पण
ते एकटे असणार ना?
अहो ती घरी असल्यामुळे वसवस करत कामावून यायचं, जेवण बिवण, सकाळी पहाटे उठून अंगावर झोपायचं.
ते एकटे असणार.
राहू दे सोन्या, रडू नको, पप्पा चालला म्हणून. काय नाही, आपण पण जाणार आहे परत
धरा.
कुठं?
ए नको.
पुण्याला.
मला
नाही रडत.
रडू नको बुंग्या, रडू नको.
का ड्रम देऊ
लय रडू
का ड्रम देऊ?
पीठ आण, त्या पिठामध्ये अंडी ठेवू, अंडी द्यायच्यात मामाला.
कशाला आंघोळ करा ना.
पाणी जरी भरेल तेवढंच.
राहू दे की, खाते ना पोरं,
ए सोन्या, नग राहू
हा.
खाते पोरं खाना.
दे, आहेत की ते अंडी म्हणलं पिठात.
हे असतं माझ्यासोबत तर वेगळी गोष्ट होती, पण मी एकटाच आहे म्हणल्यावर मी थोडी उल्हासाने आता पक करत बसणार आहे.
हा.
काय खाणार?
पाच.
नीट नाट करा.
पार्सल आणि जाणार का नीट नसल्यावर?
रडू ना. येते मी परत त्या बारीला.
डोळ्यातच गेली,
होय बाप्पा, बाप्पा
म्हणा की
हां,
नीट नाट कर.
आलं पाणी मस्त जरा पॅस्टिस गार लागले पोटात.
नीट नाटकच राहणार आहे. सुनीने म्हणलं पाहिजे खरं माझ्या,
पाणी पाणी.
ए म्हण की मामाला नीट नाट.
जावा मामा व्यवस्थित
डोळ्यातच गेली पे.
सासरे म्हणा की
व्यवस्थित राहा.
आणखी
हा
नवऱ्याला ठेवून चालला बरं झालं म्हणायचं.
हं? आम्हाला न्यायला या परत.
चिडू नका, चिडू नका तिला. तसं म्हणलं तर हे दो मोकळ्या मनाने ती बोलणार नाही त्याला.
हं?
आमच्या आत- माझ्या बारक्या आत्याच्या पोराला आणि मला असे मी कधीच बोलत नव्हते त्याला.
बोलायचं ना पापा.
याला बोलले का मग याने करत लग्न लावून देते ना.
बोललं की खरंच लग्न लावून दे त्याला.
आता तुम्ही गेली. मग माझं कसं
बरं जेवण करून घ्या.
नव्हतं ना पाणी त्याला.
खाली थंडी.
मग बॉटल कुठे आहे हो?
बप्पा जेवला, उशीर झालता त्याला
ओ बॉटल आणा की.
मी जेवलो ना, मला लांब जायचंय ना,
जायला म्हणून.
ओ ताई
हा, आणि ह्यांची वाट बघत लय उशीर बसलो.
येताना टाइम लागेल.
पाणी
आता छोकलीचा बाप गेला होता सोनीच्या पोर पोराला आणा, तुम्हाला मगाशी मी सांगितलंच, पण मॅटर जरा वाढलाय.
तांब्यात आण ना तांब्यात.
बघू आता काय होतंय पुढची बात पुढं.
पुढची बात पुढं, जोपर्यंत आहे तोपर्यंत व्यवस्थित हसून खेळून जगायचं.
तोपर्यंत हा हसून खेळून राहायचं, मस्त पैकी राहायचं.
हम्म.
माणसाचं उद्याचा भरोसा.
अं, सोनीच्या पोराला आणायला छोकलीचा बाप गेला होता. झाल्या काय गोष्टी. पण ही ही विषय आपला ह्या व्हिडिओमध्ये फक्त बाप्पासाठीच होता.
हम्म.
पुण्यावरून आलता,
ढिलं केलं का?
पाणी येत नाही वर.
राहू दे म्हणलं त्याला पण सुट्टीला.
लोक
आम्हाला जायचं होतं, पण आता आमची बी जत्रा आली जवळ.
लोक मामाच्या गावाला जातात, ह्याला आत्याच्या गावाला आणलं.
केडगावावर आणलं.
त्याला काय तवा
हम्म.
काका आत्याचा नवरा पण
मामाचं आहे, हा मामाला काय कमी
त्याचा मामा गावाला राहिला असता तर तो पण गेला असता मामाला त्या गावाला, आहे का नाही?
हम्म. मग
त्याचा मामा मुंबईला असतोय. तर चला बाय,
हम्म बापू ठेवले तुमच्या.
नीट जा काय.
माझा बाप मेलाय तुमचा.
तर अं, निघाला बघा ब- बप्पा. बप्पाला दिली माझी गाडी, माझी गाडी दिली त्याला.
हा.
म्हणलं जा घेऊन नवीन गाडी करायची म्हणलं. पुण्याला निघालाय.
काय आता बघू आता कसं काय काय बघू.
गाडी चालू होत नव्हती, बळच केले. आली माझी मैत्रीण पण आली. हा, जा.
एक चाललं एक आलं म्हणा.
हा, एक चाललं तर एक आलं.
जाऊ का? घ्या तू काय काळजी घ्या सगळ्यांची, पोराची बी काळजी घे.
हा हा हा, जा बी, नीट जा हळूहळू.
हम्म?
हा.
हम्म, काय हा.
घे रे, गेल्यावर फोन कर. चला या.